पालीत दहीहंडीचा भव्य जल्लोष रायगडात सुधागड भाजपची दोन लक्षचे दहीहंडी ठरणार लक्षवेधी भाजप नेते दे प्रकाशभाऊ देसाई यांच्या संकल्पनेतून पालीत भाजपाची दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस रुपयांची भव्य दहीहंडी आकर्षक चषक व गोविंदा पथकांवर होणार बक्षिसांची खैरात लाखोंची बक्षिस मात्र गोविंदा पथकांना प्रवेश विनामूल्य असणार भाजपा सुधागड तालुका अध्यक्ष श्रीकांत ठोंबरे यांची पालीतील बैठकीत माहिती रायगडसह कोकण व महाराष्ट्रात संस्कृती व परंपरेचं वर्षानुवर्ष जतन करणाऱ्या दहिहंडी महोत्सवाचे वेध सर्वांनाच लागले श्रावणात रक्षाबंधनानंतर येणाऱ्या दहीहंडी उत्सवाकरता पालीसह रायगड जिल्ह्यात गोविंद पथकांचा उत्साह शिगेला पोहोचला पुरुषांबरोबर महिलांच्या पथकांनी जोरदार सरावाला सुरुवात केली यंदा दहिहंडीचा सा सण सोळा ऑगस्ट रोजी असून यंदा पाली सुधागडात दहंडीचा आगळा वेगळा व भव्य उत्सव व जल्लोष पाहायला मिळणार आहे भाजप नेते प्रकाश भाऊ देसाई यांच्या संकल्पनेतून व विशेष पुढाकारानं पालीत भारतीय जनता पार्टीच्या वतीनं भव्य दिव्याच्या दहिहंडी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय भाजपा पाली सुधागड मध्यवर्ती कार्यालयात आज प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांची महोत्सव आयोजन पर महत्त्वपूर्ण बैठक पार पडली यावेळी आयोजित दहिहंडी महोत्सवाचे स्वरूप रूपरेषा व नियोजनाबद्दल उपस्थित नेते मंडळींनी मार्गदर्शन केलं यावेळी भाजपा सुधागड तालुका अध्यक्ष श्रीकांत ठोंबरे म्हणाले की यंदा आमचे प्रेरणास्थान भाजप नेते प्रकाश भाऊ देसाई यांच्या विशेष पुढाकारानं व प्रमुख नेते मंडळी व पदाधिकारी यांच्या संकल्पनेतून सुधागड तालुका भारतीय जनता पार्टी पुरस्कृत भव्य दहीहंडी महोत्सव दोन हजार पंचवीस आयोजन करण्यात आलंय या महोत्सवास भाजपचे अनेक बडे नेते शुभेच्छा देण्यासाठी पालीत येणार आहेत या महोत्सवाचं मुख्य आकर्षण व वैशिष्ट्य म्हणजे दहीहंडी फोडणाऱ्या विजेत्या गोविंदा पदकास दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस रुपये रोख रकमेचे पारितोषिक आकर्षक चषक व इतर बक्षिसांचे खैरात होणार आहे ही दोन लक्षची दहीहंडी अधिक लक्षवेधी ठरणार आहे या महोत्सवात सात थरांची सलामी देणाऱ्या गोविंदा पथकांसाठी रोख रक्कम दहा हजारांचं पारितोषिक अशी एक अनोखी पर्वणी लाभणार आहे असं श्रीकांत ठोंबरे यांनी सांगितलं तर गोविंदा पथकांना लाखोंची बक्षीस दिली जाणार आहेत या महोत्सवात गोविंदा पथकांना विनामूल्य प्रवेश दिला जाणार असल्याची घोषणा भाजप नेते प्रकाशभाऊ देसाई यांनी केल्यानं गोविंदा पथकात मोठा आनंदयी वातावरण निर्माण झालंय हा उपक्रम विविध सामाजिक व सांस्कृतिक उपक्रमांनी वैशिष्ट्यपूर्ण ठरणार आहे या महोत्सवाची जोरदार तयारी सुरू करण्यात आली आहे पालीतील दहिहंडी स्पर्धेच्या रोख रकमेवर व आकर्षक चषकावर आपलं नाव कोरण्यासाठी गोविंद पथकांची पथकांचा थरार पाहण्यासाठी जिल्ह्यातील दहिहंडी प्रेमी रसिक हजारोंच्या संख्येने उपस्थित राहतील असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला गोविंद पथकांनी नाव नोंदणी अधिक माहितीसाठी सुशील शिंदे मोबाईल नंबर ब्याण्णव शून्य नऊ बावीस वीस पासष्ट वैभव जोशी अठ्ठ्याण्णव पन्नास साठ सत्तर सहासष्ट शिरीष सकपाळ ब्याण्णव चोवीस शून्य आठ शून्य तीन एकोणसाठावीस एकावन्न एकोणनव्वद श्रीकांत ठोंबरे ऐंशी सत्त्याऐंशी त्रेचाळीस आठशे एकोणऐंशी अक्षय खोडागळे त्र्याहत्तर सत्याऐंशी अठ्ठावीस एकवीस चौदा यांच्याशी संपर्क साधावा असं सांगण्यात आलं रायगड जिल्ह्यामध्ये भव्य दिव्याच्या दिव्या महोत्सवाचं आयोजन आणि नियोजनापर जी बैठक आज पालीमध्ये पार पडली नेमकं काय ठरलं आहे गोविंदा पथकांना कशा पद्धतीचं आकर्षण असणार आहे यावर्षीचा दहंडी महोत्सव नमस्कार सुधागड तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीने आणि मान्य प्रकाशभाऊ देसाई या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते त्यांच्या संकल्पनेतून मागील कित्येक वर्ष म्हणजे जवळपास बावीस पंचवीस वर्ष या ठिकाणी दहंडी उत्सव साजरा होत आहे त्याच संकल्पनेतून यावर्षी सुधागड तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीने दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस रुपयाची अतिशय मोठी अशी दहीहंडी या ठिकाणी सुधागडमध्ये त्यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी होत आहे त्याचप्रमाणे येणाऱ्या प्रत्येक गोविंदांना म्हणजे ज जर सात थर त्यांनी जर का रचले तर त्यांना दहा हजार रुपयाचं मानांकन या ठिकाणी देण्यात येणार आहे या दहीहंडीमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचं देखील नियोजन करण्यात येणार आहे या ठिकाणी अशी सुसज्ज व्यवस्था मान्य प्रकाशभाऊ देसाई यांच्या प्रयत्नातून होत आहे मान्य प्रकाशभाऊ देसाई यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षामध्ये विविध सांस्कृतिक आणि लोकाउपयोगी कार्यक्रम या ठिकाणी होत आहेत मा आत्ताच थो थोड्या दिवसापूर्वी पार पडलेली अहिलादेवी होळकर हा जो काही कार्यक्रम अतिशय दिमाखात भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी केलेला आहे सुधागड तालुका हा ता त्या मानाने छोटा जरी असला तरी इतरत्र सर्व तालुक्यांच्या जास्तीत जास्त, जास्त ताकदीने आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून कामे या ठिकाणी करत आहोत मान्य प्रकाश भाऊंच्या नेतृत्वात देखील या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने कामे तालुक्यामध्ये होत आहेत देशाचे पंतप्रधान असतील त्याचप्रमाणे मुख्यमंत्री साहेब असतील यांच्या नेतृत्वात देशात अनेक बदल घडत आहेत त्याचप्रमाणे राज्यात देखील बदल घडत आहेत अतिशय कल्याणकारी कामे या ठिकाणी होत आहेत माननीय या जिल्ह्याचे अध्यक्ष असतील त्याचप्रमाणे खासदार माननीय धैर्यशील दादा साहेब असतील त्याचप्रमाणे माननीय रवीशेठ पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून देखील विविध विकासकामे या ठिकाणी होत आहेत भव्य दिव्य अशी दहंडी उत्सव या ठिकाणी साजरा होणार आहे त्याचप्रमाणे आम्ही काही ठराविक मंडळींचे कॉन्टॅक्ट नंबर देखील आपल्याला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्याचप्रमाणे बॅनरच्या माध्यमातून देणार आहात आपण सर्वांनी या दहीहंडी दे उत्सवाचा लाभ घ्यावा आपण जी काही संस्कृती या जाता है। है। वार या ठिकाणी जपली जात आहे ती संस्कृती अशाच पद्धती जपण्यासाठी मान्य प्रकाशभाऊ देसाई हे वारंवार प्रयत्नशील असतात त्यांच्या या प्रयत्नाला आम्ही सर्वच साथ देत आम्ही सर्वचजणं या त्यांच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडू अशी देखील या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना वाई देतो धन्यवाद दोन लाखाहून अधिक बक्षिसाची रक्कम आहे त्याबरोबरच गोविंदा पथकांची फी काय असणार आहे ते देखील माहिती असं मान्य प्रकाश भाऊ देसाई यांनी आत्ता आमची जी काही बैठक या ठिकाणी झाली त्याच्यामध्ये भाऊंनी असं सांगितलेलं आहे की कोणत्याही स्वरूपाचं मूल्य किंवा फी या ठिकाणी कोणत्याही मंडळाकडून घ्यायचं नाही त्याच्यामुळं ते त्यांचं आपल्या या मंडळांचं या ठिकाणी आम्ही सर्वच जणं विनामूल्य येण्यासाठी देखील त्या निमित्ताने आव्हान करतो आणि आपलं सर्वांचं या ठिकाणी आम्ही स्वागत देखील करू आपला संपर्क नंबर किंवा कुणाकडे संपर्क करायचा यासाठी काही नावं आणि नंबर देता येतील माननीय वैभव जोशी त्याचप्रमाणे शिरीष सकपाळ त्याचप्रमाणे श्रीकांत ठोंबरे सुजित बारसकर आणि रोहन दगडे अशा स्वरूपातले आहेत त्यांचा मोबाईल नंबर वैभवजी मोबाईल नंबर सांगा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा